सांगलीसह जिल्ह्यातील शेकडो कलाकार वर्षानुवर्षी कलेची जोपासना करत आहेत मात्र राज्य शासन कलाकारांना तुटपुंजी मानधन देत आहे सदरचे मानधन हे गेल्या काही महिन्यांपासून थकलं आहे त्याचबरोबर जिल्ह्याच्या मानधन कमिटीवर पालकमंत्री सुरेश खाडे यांनी बोगस कलाकार नेमल्याच्या निषेधार्थ कलाकारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले जिल्ह्यात अनेक कलाकार तुटपुंजा मानधनावर कलेची जोपासना करत आहेत मात्र त्यांची शासन दरबारी दखल घेतली जात नाही राज्य शासनाकडून कलाकारांना देण्यात येणारे मानधन गेल्या काही महिन्यांपासून रखडलं आहे सदरचे मानधन हे त्वरित देण्यात यावे होलार समाजाच्या जातीच्या दाखल्याची एकोणीसशे पन्नास पूर्वीचा पुरावा अनेकांकडे नसल्याने दाखले काढण्यास मोठ्या अडचणी येते यावर शासनाने तोडगा काढावा यांसह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले सत्तावीस बारा हजार तेवीस वर्ष माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कलाकारांवरती झालेला अन्याय व कलाकारांच्या बाबतीत केलेला अन्याय माननीय सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी जे समिती निवडली जी समिती निवडली ती पूर्णपणे बोगस पद्धतीने निवडून फक्त सांगली मिरज ह्या भागातले त्याच्यामध्ये निवडून कलाकारांवरती केलेल्या अन्यायाविरोधात आज कालपासून आज पण धरणांच्या शांती बसत आहे तसेच ए सी समाजातील जे जातीसाहेब येतात त्यातले एकोणीसशे पन्नास पुरावाचा हा रद्द व्हावा कारण त्याच्यामुळे आताच्या ज्या लहान मुलांसाठी जर त्याकडे काढण्यासाठी किंवा जे वडिलांचा जाताला निघला नाही तर मुलांचा जास्त त्याला कसा निघणार यासाठी तो, तो एकोणीसशे पन्नासचा पुरावा रद्द व्हावा याच्याही माणसासाठी आम्ही आज बसलेला आहे तोपर्यंत बस मान्य जिल्हाधिकारी किंवा या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री याचं उत्तर देत नाहीत तोपर्यंत आम्ही तुटणार नाही आणि त्यांना एवढंच सांगायचं आहे कोलार समाज हा जन्मताच कलाकार आहे कुणाचा गावदेव कसा काढायचा आणि कुणाची वरात कशी काढायची हे आमच्या रक्तातच आहे त्यामुळे त्यांनी हा लवकरात लवकर निर्णय घ्यावा अन्यथा तुमचे कापडेही राहणार नाहीत हे त्यांनी लक्षात घ्यावे एवढंच मी सांगतो आणि मी थांबतो